पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचारानिमित्त महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे विटा येथे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. तेव्हा गणपती मंदिर विटा येथे श्रीफळ वाढवून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कलश मंडळ कार्यालय इथेपर्यंत पैलवान चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीला धरून पदयात्रा काढण्यात आली. यावेळी शिवसेनेचे नेते नितीन बानुगडे पाटील यांच्यासह प्रमुख नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विटा येथील युवा मतदार मोठ्या संख्येने उपस्थिती लावलेली होती.